गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभेच्या रिंगणात 10 वर्षानंतर पुन्हा विठ्ठल परिवारातील उमेदवार मैदानात उतरत आहेत. 2007 मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेत पंढरपूर तालुक्यातील 42 गावे माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आली. 2009 पासून या 42 गावातील विठ्ठल परिवाराच्या समर्थकांनी प्रत्येक निवडणुकीत अतिशय प्रभावी भूमिका बजावल्याचं दिसून आलं. 2014 मध्ये सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यावेळी 42 गावातील विठ्ठल परिवारातील स्वर्गीय आमदार भालके समर्थक व काळे समर्थकांनी कल्याणराव काळे यांच्या विजयासाठी परिश्रम घेतले होते. 42 गावातून कल्याणराव काळेंना चांगले मतेही मिळाली होती, मात्र विजय संपादन करण्यात ते अपयशी ठरले होते. आता आगामी विधानसभा निवडणुकीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे माढ्यातून निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. अशा वेळी या 42 गावातील विविध गटात विभागलेल्या विठ्ठल परिवाराची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. सध्या विठ्ठल परिवारात चेअरमन अभिजित पाटील समर्थक आणि भालके काळे युवराज पाटील गणेश पाटील समर्थक असे दोन गट असल्याचं दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत काय भूमिका घेतली पाहिजे याबाबत बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी गुरसाळे येथे माजी संचालक मोहन कोळेकर यांच्या संपर्क कार्यालयात माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मण पवार, माजी संचालक दशरथ खळगे, मेजर विलास रोपळे, तानाजी चव्हाण सुस्ते, माजी संचालक नंदकुमार पाटील पटवर्धन कुरवली, शौकत पटेल बार्डी, मेंढापूरचे माजी सरपंच दिलीप कोरके, नांदुरेचे माजी सरपंच मारुती भिंगारे, विठ्ठल क्रेडिट सोसायटीचे व्हाईस चेअरमन दशरथ कचरे, तुंगतचे तात्या रणदिवे, आढीव शेळके आदी 42 गावातील विठ्ठल परिवारातील नेते उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत विठ्ठल परिवार म्हणून आपली भूमिका काय राहिली पाहिजे याबाबत विचार विनिमय झाल्याचं समजतंय. आता विठ्ठल परिवारातील हे नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांना आमदार करण्यासाठी निर्णय घेणार की विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या पाठीशी राहणार याबाबत मोठी उत्सुकता असतानाच माढा विधानसभा मतदारसंघात निर्माण होणारे पक्षीय समीकरण आणि पक्षाची उमेदवारी पाहून निर्णय घेणार हे आता पाहावे लागेल.